आता यांचे विचार आपण आताच ऐकले सरकार नेते आणि संपादक संजय राऊत यांचे विचार अर्थात आपण ऐकले माजी महापौर हे थांडवले या भागातील लोकप्रिय विधानसभेचे सभासद आमदार सुनील राऊत भाई जगताप माजी महापौर निर्वाचन फभारकर अन्य सगळे सहकारी आणि यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात ते आपल्या सगळ्यांच्या उमेदवार संधी देणं व्हावा पाटील आणि बंदी वडील देणं कालचा दिवस हा मुंबईच्या दृष्टीनं एक दुःखाचा दिवस होता एक अवराज झाला 私たちは、この時点で、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち त होडिंग सां खाली साफ़ यंत्रा जी आहे महानगर पालिके जी अन्य तॾहिं चवंदा लोक मथे वञे सहरिक अने कार्यक्रम रद्द कराहे लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीकडे जगाचं लक्ष मी काल एका ठिकाणी सांगितलं की ही निवडणूक चार पाच चफ्याने होते काही जिल्ह्यात या निवडणुका संपून गेल्या मी ज्या भागातून अनेकदा निवडणूक लढवली त्या मतदारसंघामध्ये तीन आठवड्याच्या पूर्वी आम्ही निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली आणि पहिली सभा घेतली आणि माझ्या लक्षात आले की पहिल्या सभेला कोणतरी एक व्यक्ती म्हणजे बाहेर देशात आली असावी असे एका कोफ्यामध्ये उभे राहून चिंफाने करत होते निघत होते सभा संपल्यावर त्यांना मी बोलवलं आणि विचारले की काय आपण सगळीचं अमेरिकेत ना अमेरिकेत राहणार काय करता तुम्ही त्यांच्यासाठी जगामध्ये न्यूयॉर्क टाईम्स नावाचं एक वर्तमानपत्र आहे त्यांच्या वतीनं मी इथं आलं आहे न्यूयॉर्क टाईम्स आणि त्यांचे वाचक यांना या निवडणुकीच्या एवढी आस्था आहे त्यांनी सांगितलं की समन अमेरिकेमध्ये भारताच्या लोकशाहीचं भविष्य ठरणारी ही निवडणूक काय करणार आहे याच्या उद्देश औच्छुक्य आहे आणि त्यासाठीच माझ्या अमेरिकेच्या वृत्त झालीच नाही जिथे जिथं जगामध्ये लोकशाही आहे संसदीय पद्धती आहे त्या सगळ्या घटकांना भारतातल्या या निवडणुकीच्या संबंधीचं औषक्य आहे आणि एका दृष्टीने चिंतासुद्धा आहे चिंता का आहे की जगात जे लोकशाहीच्या पद्धतीनं चालणारे दे देश आहेत त्या देशांच्या मालिकेमध्ये भारताचं नाव अतिशय वरच्या दर्जाला आहे आणि भारतातल्या लोकशाहीला जर संकटात नेण्याचं काम कुणी केलं तर त्याचा परिणाम जगातल्या लोकशाहीमध्ये रस्त्यांच्या होईल अशी अस्वस्थता आज या देशाच्या बाहेरसुद्धा आहे का गजली असत निवडणुका देशात अनेक पाहिजे पण पहिली निवडणूक अशी आहे की देशाचं नेतृत्व करणाऱ्या लोकांच्या संबंधी अनेकांच्या मनामध्ये शंका आहे या देशामध्ये अनेकांच्या नेतृत्वाखालच्या निवडणुका झाल्या मी फायद्या मी काँग्रेसला फुला शिकत होतो तेव्हा आम्ही एक जवाहरलाल नेहरूंची सभा आहे आणि जवाहरलाल नेहरू ते निवडणुकीच्यासाठी आपली भूमिका मांडण्यात त्याने त्यांनी विदेशचा भारत कसा उभा करायचं सांगितलं आणि लोकशाहीचं महत्त्व आहे त्यांनी सांगितलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक प्रधानमंत्री आपण ऐकले ललबहादूर शास्त्री येऊन गेले इंदिरा गांधी येऊन गेल्या राजीव गांधी येऊन गेले नरसिंग राव येऊन गेले डॉक्टर मनमोहन सिंग येऊन गेले अटल बिहारी वाजपेयी येऊन गेले या अनेकांनी निवडणुकीच्या संदर्भात लोकांना सामोरं जाऊन लोकांनी सत्ता दिली तर माझं काय म्हणणं नाही पण त्यांनी लोकांना दिलेली आश्वासनं ती किती फायत याचा लेखा दोघा घेण्याच्या संबंधीची संधी नागरिक म्हणून सांगायचे की काँग्रेसच्या राजवतीमध्ये महागाई खूप झाली जाईल त्या ठिकाणी सांगायचे माझ्या हातात सत्ता द्या लवकरात लवकर मी पेट्रोलचे भाव निर्णय आणतो त्यांनी सांगितलं माझ्या हातात सत्ता द्या आज भगिनींना स्वयंपाक करण्याच्यासाठी सिलेंडर लागतो त्या सिलेंडरची किंमत काँग्रेसच्या राजवतीत वाजी माझ्या हातात सत्ता दिल्याच्या नंतर तीन महिन्याच्या <्धेड़ा> आत मी पन्नास टक्के किंमत या सिलेंडरची कमी करतो आणि ही सिंड सिलेंडर नजरेसमोर ठेवून तुम्ही मताला जा मताना जाण्याच्या पूर्वी सिलेंडरला नमस्कार करा हा सिलेंडर कमी किंमतीत मिळेल याची खबरदारी आपल्याला घ्यायची भूमिका त्यांनी मांडली होती आज दहा वर्ष झाली चोवीस वर्षात तो ना सिलेंडरची किंमत दहा वर्षात कमी नाही वाढली का नाही प्रचंड वाढली पेट्रोल डिझेल याचा भाव दहा वर्षात पन्नास टक्क्यावर आणणार होते आज काय आहे आज यांचा भाव वाढलेला आहे समजा आस्पकाळून वेगळा लागले पेट्रोल आणि डिझेल हे जेव्हा मोठा होतं शिमित असतं थेड्या फाल्यामध्ये शेतकरी धान्य फेकवतो तर भाजीफाला फेकवतो तो भाजीफाला मुंबईला आणायचा असेल तर चटणी आणतो टेम्फोने आणतो त्याला पेट्रोल लागतं त्याला डिझेल लागतं त्याचे वाव दहा वर्षात जर दुफट तिफट झाले तर भाज्याची कंधी वाटतात का नाही शेतीवानाच्या किमती वाटत कधी माणसाला कुटुंबाला घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच्या किमती वाटत कधी हे सगळं अनुभव मोदींनी दहा वर्षाच्या होली हास्यमद्य दिला होता त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की या देशामध्ये तरुणांची संख्या खूप आहे आणि हे तरुण आज अस्वस्थ आहेत त्यांना काम करण्याच्या संबंधीचा त्यांचा अधिकार बदलता येत नाही आणि त्यांनी सांगितलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या मी तयार करणार आणि दहा वर्ष होऊन गेली दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या तयार होण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती किती लोकांना काम मिळालं जगामध्ये एक आहे त्याचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगातील कामगारांच्या आणि बेरोजगारांच्या हिताचा अभ्यास करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेनं अधिकच शिकवठा दिला की हिंदुस्थानामध्ये संवर्ष तरुण बाहेर पडले शाळा कॉलेजमधलं त्यातल्या सत्याऐंशी वर्गांना आज नोकरी मिळत नाही याचा सत्याऐंशी टक्के तरुणांची शक्ती आज या देशामध्ये बाहेर बेकार आहे आणि सांगितलं काय होतं दरवर्षी दे दोन कोटी लोकांची नो नोकरी आम्ही जीव या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच आहे की जसा इलक या ठिकाणी आधीच्या आमच्या के मित्रांनी केला मोदी सांगतात एक आणि करतात घडतात दिलेला शब्द वागत नाही मग स्वता कशासाठी चालवतात सत्ता मजबूरांच्या हातात घेऊन मजबूरांच्या हिताची जपणूक करणं हे सूच आज प्रधानमंत्र्यांनी या देशामध्ये घेतले आज महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण केला हे राज्य पहिल्यांदा गुजरात आणि महाराष्ट्राचं एक राज्य होतं त्या राज्याला जीवाशी कोणाची हे जीवाशी राज्य वेगवेगळं पाहिजे मराठी लोकांनी संघर्ष केला संयुक्त मान्यांच्या चाम प्रयत्नानं शेवटी हा देश हे राज्य स्वतंत्र राज्य झालं तिथे नाव महाराष्ट्र आहे गुजरात राज्य वेगळे झालं आनंद गुजरातची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं महाराष्ट्राची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं पण एकोणीसशे सात साली एक वेळेला जेव्हा महाराष्ट्र झाला त्यावेळेला महाराष्ट्राची स्थिती आणि आजच्या स्थितीमध्ये फरक आहे त्यावेळेस स्पष्ट खूप होते पण यशवंतराव चव्हाणांच्यासारखा नेता होता वसंतराव नाईकांच्यासारखा अकरा वर्ष मुख्यमंत्री होता अनेक लोकांनी महाराष्ट्राचं सूत्र त्यावेळेला घेतलं माझ्याकडे चार वेळेला राज्याचा मुख्यमंत्री जबाबदारी होती अनेक निर्णयाच्या कालखांद्यामध्ये आम्ही घेतले आणि हे राज्य योग्य रस्त्या अन्याच्या संबंधीचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला तुम्हा लोकांच्या मदतीनं तुम्हा लोकांच्या साथीनं उद्योगधंदा असो शेती असो शिक्षण असो या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा नावलौकिक हा वाढवला आणखी ही कालखानं आम्ही वाढवावी अधिक लोकांच्या हाताला काम द्यावं ही भूमिका एकोणीसशे साठपासून घेतली गेली आता चित्त बदलते आता ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राच्या हिताची दखल करण्यासाठी इथे अधिक कारखानदारी कशी होईल इथली शेती संभावना कशी होईल अधिक हातायला काम कसं होईल याच्याकडे त्यांचं लक्ष नाही याऐवजी या राष्ट्रात या राज्यामध्ये उभे राहिलेले कारखाने हे गुजरातमध्ये कसे जातील याची काळजी ते घेतात गुजरातमध्ये गेला तर माझी तक्रार नाही पण त्यांनी स्वतःचे कारखाने उभे करायचे महाराष्ट्रात उभे राहिलेले कारखाने इथं हलवायचे इथे हाताला काम जे होतं ते काम घालवायचं आणि ते कारखाने दुसऱ्या राज्यामध्ये न्यायचे ही महाराष्ट्राच्यावर अन्य करणारी गोष्ट आहे पण ही गोष्ट मोदींच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये निष्ठानी चाललेली आहे आणि त्याचा दुष्परिणाम आज महाराष्ट्रात धरण्यासोबत राहणार आहे आज हा तुमचा मतदारसंघ की ज्या ठिकाणी आपण लोकसभेची निवडणूक लढवतो आहे संजय देनाबा पाटील यांची उमेदवारी आपण लढवतो आहे हा मतदारसंघ महाराष्ट्राचं दर्शन देणारा मतदारसंघ आहे इथं मराठी आहेत इथं गुजराती आहेत इथं उत्तर भारतीय आहेत इथं दक्षिण भारतीय आहेत इथं हिंदू आहेत इथं मुस्लिम आहेत सर्व समाजाचे लोक अनेक ठाणापासून हो गुन्ह्या या ठिकाणी जातात हे महाराष्ट्राचं या मतदारसंघाचं था वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य दर्शन करायचं असेल तर जो इच्छा राहतो त्याचा सन्मान केला पाहिजे त्याला अधिकार दिला पाहिजे त्याच्या प्रश्नाची सोडवणी केली पाहिजे पण हि कारखानदारी तुम्ही हलवली कष्ट करण्याचं साधन हलवलं तर साजिकच त्याची दुष्काणा इथे राहणाऱ्या लोकांच्या तो कोणत्याही जातीचा धर्माचा भाषेचा असो त्यांच्या होईल आणि हे भाप आज भाजपचे नेते व्यक्तीच्या मोदी साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी करतात आणि तुमच्या आमच्या राज्यावर एक प्रकारचा अन्याय करतात याचा तर दुर्लक्ष हे आपल्याला द्यावं लागणार सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची लोकशाहीमध्ये आज सत्तेचा गैरवापरायच हे कसं होतं हे मोदी दाखवतात काय दिसतात चित्रात आज झारखंडसारखं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्या भासण्याच्यासाठी त्यांनी काही मांडणी केली केंद्र सरकार आदिवासींच्या भरणाकडे दुर्लक्ष आहे म्हणून टीका चिफणी केली आपल्या राज्यातल्या आदिवासींचं म्हणणं त्यांनी दिल्लीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला प्रयत्न परिणाम काय झाला हा झारखंडचा मुख्यमंत्री जेलमध्ये कशासाठी केंद्र सरकारनं टीका केली होती टीका कशासाठी केली आदिवासींच्या भारताकडे लक्ष देत नाहीत म्हणून ती राज्याचा मुख्यमंत्री एक वर्ष झालं होते दिल्ली <laughs> देशाची राजधानी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगले राज्य चालवतात मी खासदार म्हणून दिल्लीमध्ये अनेकदा राहतो संजय राऊत राहतात आम्ही त्या ठिकाणी बघतो ती दिल्लीचं प्रशासन एका वेगळ्या चालू होतं तिथल्या शैक्षणिक संस्थेमध्ये सामान्य कुटुंबाच्या मुला मुलींना स्वयंस्पणानं अतिशय कमी खर्चात शिक्षण मिळेल याची काळजी केजरीवालनी त्या ठिकाणी घेतली आणि ती पाहण्यासाठी भारताच्या बाहेरूनसुद्धा विकसित देशातील लोक त्या ठिकाणी येतात दिल्लीमध्ये आरोग्याच्या सुविधा अतिशय चांगल्या आरोग्याच्या सुविधा केजरीवालजी त्या ठिकाणी दिल्या आणि दिल्लीचा चेहरा बदलायचा प्रयत्न हे व्यस्त करतात तो काही धनाद श्रीवंताच्या कुटुंबात वाढूच नाही सामान्य तुमच्यासारख्या लोकांच्या कुटुंबात जन्मलेला एक सरकारचे अधिकारी म्हणून काम करणार पण हे कळलेला दिल्लीला अन्याय होतो दिल्लीला न्याय मिळत नाही हे बघितल्याच्या नंतर लोकही सोडीत आणि दिल्लीच्या लोकांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालायला संघर्षाची भूमिका त्यांनी घेतली लोकांनी त्यांना एकदा दोनदा तीनदा निवडून दिलं दिल्लीचं राज्य त्याच्या हातात दिलं दिल्लीला काही ठिकाणी केंद्र सरकारच्याकडनं न्याय मिळत नाही म्हणून केंद्र सरकारवर टीका केली त्यांना तुरुंगात टाकलं दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात दुसऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात हे का झालं तेव्हा मोदींचा टीका करतो म्हणून झाले या ठिकाणी तुम्ही भाषण ऐकलं संजय राऊत यांचं सामन्याचे संपादक रोज त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडतात वेळ टीका ठिंफणी करतात ती टीका ठिंफणी केली म्हणून त्यांना तुम्ही टाकले महाराष्ट्राचे गृहमंत्री अतिशय चांगले काम करणारे विदर्भाचे नेते अनिल देशमुख त्यांना किती जणांची नावं सांगितली स्वातंत्र्याच्या आधी इंग्रजांच्या विरुद्ध संघर्ष केला का ठिकाणी केली तर त्यावेळेला तुरुंगवास ही नेहमीची वाद होती पण त्याच्याविरुद्ध आपले वाद वजे लढले स्वातंत्र्याच्या आंदोलनात ते सहभागी झाले इंग्रजांना त्यांनी इथून घालवलं आणि ही इंग्रजांची हुकुमशाही आम्ही मान्य करणार नाही ही भूमिका घेतली ही भूमिका घेतल्याच्या नंतर आज आजचे प्रधानमंत्री इंग्रजांनी जी भूमिका घेतली हुकुमशाहीच्या रस्त्याची त्याचा स्वीकार करून त्यांनी फावलता करायला सुरुवात झाली आणि म्हणून हे संकट साधे संकट नाही लोकशाहीच्या मूलभूतच्या अधिकारावर हे संकट आहे आणि त्या संकटातून जर आपल्याला वाचायचं असेल तर सामोहिक एकत्रित केली पाहिजे आणि आन या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय दिना या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय देनाभावासाठी त्यांना मोठ्या मताने विजयी करण्याचं काम हे सगळ्यांना करते अनेक गोष्टी सांगता येतील पण मी अधिक या ठिकाणी घेऊ इच्छित नाही ही निवडणूक साधी सोपी नाही या निवडणुकीत एखादी गोष्ट आपल्याकडनं चूक झाली तर त्याची जबरदस्त किंमत आपल्याला आणि आपल्या पुढच्या फिऱ्यांना द्यावी लागेल आणि पुढची पुरची फिरी समृहित्या रस्त्यावर जायची असेल प्रगतरित्या रस्त्यावर जायची असेल तर भागफ चलीफार ही जी, जी गोष्ट तुम्ही केली ती कुठेत आणली पाहिजे मोदी साहेबांच्या हातातून सत्ता काढून घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या कानाकोभ्यात असणारा प्रत्येक घटक यांच्या सामुदायिक शक्तीमधून आम्ही एक नवीन इतिहास हा निर्माण केला पाहिजे आणि ते काम उद्याच्या मतदानाच्या दिवशी आपण कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो संजय देवा फाटील यांना मोठ्या मतांनी विजयी करून मुंबईमध्ये हा एक इतिहास करून घडवाल अशी अपेक्षा करतो माझे दोन शब्द संभवतो गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा